Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
शेत जमीन वादातून चुलत पुतण्याचा दगडाने ठेचून खून करणाऱ्या आरोपींच्या ओतूर पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास मुलगा निखिल संदीप घोलप, वय वीस वर्षे, राहणार वाटखळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हा वाटखळे येथून कुठेतरी निघून गेला असून तो घरी परतला नसल्याची खबर वडील संदीप खंडू घोलप, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार वाटखळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी ओतूर पोलीस स्टेशन येथे तीन ऑगस्ट रोजी दाखल केली. दाखल मिसिंग प्रकरणाची चौकशी पोलीस हवालदार भारती आनंदा भवारी यांनी केली असता चौकशी दरम्यान मिसिंग मुलगा निखिल घोलप याचे वापरते मोबाईल नंबर कॉल डिटेल प्राप्त करण्यात आले. पोलीस हवालदार महेश पटारे यांनी प्राप्त कॉल डिटेल तांत्रिक विश्लेषण कामकाज पाहिले. प्राप्त कॉल डिटेल तांत्रिकदृष्ट्या तपास करता गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिसिंग मुलगा निखिल घोलप व त्याचे नातेवाईक चुलत चुलते अभिषेक प्रकाश घोलप, जितेंद्र पांडुरंग घोलप, दोन्ही राहणार वाटखळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचेत वेळोवेळी कॉल झाल्याचे निष्पन्न झाले. मिसिंग मुलगा निखिल घोलप याचा मोबाईल नंबर बंद झाला. यावेळी तिघांचे लोकेशन एकाच परिसरात असल्याचे निदर्शनास आले. अभिषेक प्रकाश घोलप, जितेंद्र पांडुरंग घोलप यांच्याकडे मिसिंग प्रकरणाची चौकशी करण्यात आली असता या चौकशी दरम्यान जितेंद्र घोलप याने निखिल संदीप घोलप याचे वडील संदीप खंडू घोलप हे नात्याने चुलत भाऊ असून ते सुमारे तीन वर्षापासून त्यांचा मुलगा निखिल घोलप हा सुद्धा त्यांच्या वडिलांप्रमाणेच शेत जमिनीच्या वहिवाटीच्या कारणावरून त्यांना वेळोवेळी शिवीगाळ, दमदाटी, भांडणे करून वेळोवेळी त्रास देत असल्याचे त्यांनी सांगितले. या कारणातून या त्रासाला कंटाळून या दोघांनी त्याला संपवण्याचा कट रचला. त्याप्रमाणे गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी निखिल घोलप व यांच्यामध्ये वेळोवेळी फोन झाले असून निखिल हा जुन्नर येथे असल्याचे यांना समजले. यांनी होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच चौदा एच एच पासष्ट अठ्ठ्याहत्तरवरून रात्री नऊ वाजताच्या सुमारास जुन्नरचे जुने एस टी स्टँड येथे त्याला निखिल घोलप याला उचलले. त्याला मोटरसायकलवर बसून तळेगाव मार्गे जुन्नर घोडेगाव तळेगाव मार्गे मौजे फळोदे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे गावचे हद्दीतील गार मावलाया नावाचे डोंगर उतारावरील रोडवर घेऊन जात तेथे निखिल घोलप याच्या डोक्यावर छातीवर दगडाने मारून खून केला असल्याचे त्यांनी सांगितलंय. निखिल घोलप याची बॉडी कोणाला दिसू नये म्हणून त्याची बॉडी दोघांनी उचलून रोडवरील खालील खड्ड्यात टाकून दिली. तसेच निखिल घोलप याचा अँड्रॉइड मोबाईल जुन्नर येथील पाताळेश्वर महादेव मंदिराजवळील नदीच्या पात्रात टाकून घरी निघून गेले अशी त्यांनी कबुली दिली आहे. अभिषेक घोलप व जितेंद्र घोलप यांच्या सांगण्याप्रमाणे मौजे फळोदे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथे घटनास्थळी खात्री करण्यासाठी पोलीस जात असताना तेथील पोलीस पाटील विजू मेमाने यांना संपर्क करून घटनास्थळी बोलवले. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदर घटनास्थळावरून एक अनोळखी पुरुष जातीचे प्रेत मिळून आले. या प्रकरणी घोडेगाव पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. बॉडीचे वर्णनानुसार या वर्णनाशी मिळते जुळते असून अभिषेक घोलप व जितेंद्र घोलप यांनी सांगितल्याप्रमाणे याच ठिकाणी सदर बॉडी मिळून आल्याने सदर बॉडी निखिल घोलप याचीच असल्याची खात्री झाली. त्याप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशन येथे मिसिल तक्रार दाखलनुसार या चौकशी दरम्यान अभिषेक प्रकाश घोलप व जितेंद्र पांडुरंग घोलप दोन्ही राहणार वाटखळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे यांनी समान उद्देशाने गुन्ह्याचा कट रचून निखिल संदीप घोलप वय वीस वर्ष राहणार वाटखळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे यास होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच चौदा एच एच पासष्ट अठ्ठ्याहत्तर या मोटरसायकलवरून घेऊन जात दिनांक दोन ऑगस्ट रोजी मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास मौजे फळोदे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे गावच्या हद्दीत गार मावला नावाचे डोंगर शिवारात उतारावरील रोडवर निखिल संदीप घोलप याच्या डोक्यात छातीवर दगडाने मारून खून केला असल्याचे निष्पन्न झाले. निखिल घोलप याची बॉडी कोणाला मिळून येऊ नये या उद्देशाने रोडच्या कडेला उतारावरील असलेल्या शंभर फूट खड्ड्यात टाकले असे निष्पन्न झाल्याने हा खून त्यांनीच केला असल्याचे सिद्ध झालंय. या प्रकरणी आरोपी अभिषेक प्रकाश घोलप व जितेंद्र पांडुरंग घोलप दोन्ही राहणार वाटखळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे यांना सदर गुन्ह्यात अठरा ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.